नमस्कार. आपण आधी आज संक्रांत आहे, त्याच्या आधी आपण जेवण करून घेऊया. आज आहे बुधवार, पण संक्रांत आल्यामुळे आता साधी भाजीच बनवायची आहे. ही मेथी आहे आणि ती मुगाची डाळ आहे. मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे, मुगाची डाळ पण धुवायची आहे आणि एक फक्त दहा मिनटं जास्तीत जास्त जरा धुवून ठेवायची आहे पाण्यात. मुगाच्या डाळीची भाजी मेथी टाकून बनवते. ही तयारी आहे. कांदा कापून घेतले, टोमॅटो कापून घेतले, एक दोन मिरच्या कापून घ्या आणि कोथिंबीर. कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यात राई घातलं, जिरं घालूया आणि कांदा घालूया. मिरच्यांचे तुकडे घालायचे कापलेले आणि कढीपत्ता घालायचा. काही गडबडीची भाजी दाखवते, पटकन झटकन होणारी. म्हणजे कशी भाजी बनवले, चपाती डाळ भात झालं की आपण आपलं ओसायला, तसं ओसायचं. कोणी तीन वाजता म्हणते, कोणी काय पुण्यकाल तीन वाजता दिवसभर आहे असं काय मी ठेवलं नाही. म्हटलं जेव्हा आटपेल तेव्हा पुजून घ्यायचं. हळद घातली, तिखट घातलं, डाळ म्हटल्यावर अगदी हलकं सगळं घालायचं असतं. थोडंसं आलं लसूण घातलं, थोडं परतवलं. डाळीला काही जास्त मसाले घालायचे नाहीत. यात फक्त ना टोमॅटो घातला. आता याच्यात आपण सांबार मसाला घालायचा, गरम मसाला नाही घालायचा, सांबार मसाला घालायचा. आता टोमॅटो घातले म्हणून मीठ घातलं आणि थोडा सांबार मसाला घालायचा, म्हणजे चांगली टेस्ट येईल. मी तुम्हाला मागे डाळीची भाजी दाखवलेली, मुगाच्या डाळीची भाजी. ऐन वेळेला काही भाजी, आता काय बुधवार, मग आपण बुधवारच्या ह्याच्यात असतो, तर या संक्रांत आली, मग आता काय करायचं, मग अशी काहीतरी भाजी बनवायची. तर हे झाले आपले मुगाच्या डाळीची भाजी. आता याच्यावरती आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, तेलावर छान परतायचं आणि आपल्याला मेथी घालायची. मेथी कापली आपण बारीक. हे आहे सांबार मसाला आहे, कुठल्याही कंपनीचा असू द्या, घाला.
आमच्याकडे ना ऐन वेळेला कुठली भाजी सुचली नाही ना तर डाळीची भाजी बनवतो आम्ही. बारीक चिरून घेतलाय मेथी. आता थोडं आपलं सगळे मसाले डाळ बीळ आपली छान तेलावर परतले. आता आपण मेथी घालायची आणि तेही छान परतून घ्यायचे. मेथी मुगाची डाळ हे मिक्स केलं ना खरं खूप छान लागते. मेथी जास्त घातली तरी चालेल किंवा मेथीमध्ये मुगाची डाळ घातली तरी चालेल. आता मी मुगाच्या डाळीत मेथी घातली आहे. कधी कधी ही मुगाची डाळ थोडीशी भिजवली, मेथीमध्ये मेथीची भाजी करतो ना त्यातही घालायची. आता छान गरम पाणी घातलं. आता ही डाळ जास्त शिजवली तर मग ती घट्ट घट्ट होत जाते, हलकी शिजवायची. आणि तुम्हाला आवडलं तर एखाद दुसरा कोकमाचा तुकडा टाका, तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही टाकलं तरी चालेल. थोडा आंबट आणि थोडासा हा गुळाचा खडा, अगदी थोडा, तोही तुम्हाला आवडला तर घाला, पण कोकम घातलं तर गुळाचा खडा छोटासा घाला, म्हणजे थोडं छान असे तिखट, थोडीशी आंबट, जास्त नाही, आणि थोडीशी गोड अशी छान भाजी मेथी आणि मुगाच्या डाळीची भाजी झाली आपली. मीठ वगैरे बघा तुम्ही चेक करून. थोडं झाकण देऊन वाफ काढायची एक दोन मिनिट, जास्त नाही अजिबात. भाजी लगेच शिजते, त्यामुळे जास्त तिच्या ह्याच्यात शिजवण्याच्या ह्याच्यात पडायचं नाही. झाली आपली भाजी तयार झाली अशी. याहीपेक्षा पातळ हवी असेल तर थोडं पाणी वाढवा, पण पाणी आता गरमच घाला. आणि आता सुगडांची तयारी करते. आता हे जोडी ठेवले, आमच्याकडे कसं असं एक जोडी आणि एकूण पाच मुडकी म्हणजे ठेवतात, पण ही जोडी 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 पाच ठेवली तरी चालतात किंवा एक जोडी आणि पाच हे छोटे मडकी ठेवते. त्यात मग आता हे बोरं, हे गाजर, हे हरभऱ्याची शेंग, हे आपली घेवडी, ऊसाचे दांडे, असं हे सगळं आहे. आणि खाली वाटाणे आहेत, वाटाणे सोललेले आपण ते प्रत्येक ह्या मडक्यामध्ये टाकायचं. आणि तिळगुळ, आता आपण तिळगुळ सुट्टा नाही टाकत तर तिळगुळाचा लाडू टाकायचा.
असं सगळी ही मी तयारी करायला घेतली, कारण आमचं दोघींचं आहे, सासवा सुनांचा ओसा, त्यामुळे दोघींचे दोन असे हे दोन जोड्या आणि चार चार ती भांडी अशी आठ नऊ दहा अशी दहा भांडी आमची होतात. प्रत्येकाला असं हळदी कुंकवाची पाच पाच बोटं लावायची. प्रत्येक वाणाला, प्रत्येक मडक्याला पाच पाच अशी हळदी कुंकवाची बोटं लावायची. आता ती कामावर बसली आहे, तर मी आहेच म्हटलं मी तयारी करून ठेवते. छान हेच वाण खूप छान सजवतात वगैरे. असे सगळ्या वाणांना आपण लावून घेतले असे हळदी कुंकू. आणि मग सगळ्यामध्ये हे प्रत्येक वस्तूची मी तुम्हाला मगाशी दाखवली ना, ती एक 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 टाकायची. बघा माझा नातू पण जोडीला येतो, त्याला व्हिडिओ चालू केला की आधी, आणि हे अशी काही मदत करायला तर त्याला खूपच आवडतं. असे एक एक ऊसाचे दांडे, एक एक बोर असं सगळं घालायचं, गाजर एक एक.
लाडू, लाडू असा तो लाडू मसाला तिळाचे त्या इथे त्याचा बदाम आहे.
हा तिळाचा लाडू आहे. भाज्यांसोबत असाच टाकला तर त्याला पाणी सुटतं, मग ते वाण नंतर दिलं तर ते मग लाडू काही खाण्यासारखा राहत नाही. म्हणून मग असं छोटी प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्याच्यात एक लाडू टाकून तो गुंडाळून त्या वाणात टाकते, म्हणजे कसं पाणी सुटणार नाही म्हणून. असं सगळ्या वाणांमध्ये सगळं आपलं साहित्य. आता हे सगळं हरभरा आहे, घेवडी आहे, हे सगळं पूर्वी शेतात पिकायचं. आता ना बोर मिळत नव्हते, बोर मिळत नाही, बोर मिळत नाही. नंतर मीच स्वतःला समजवलं, तेव्हा सगळं हे शेतात पिकाय म्हणजे हे त्यावेळेचं ते फळ आहे, त्यावेळची ती वस्तू म्हणजे जी पिकलेली वस्तू आहे, घेवडा असू द्या, बोर असू द्या, त्यावेळेला ते आलेलं आहे आणि त्यावेळेला ते लोकांनी घेऊन ते त्यांनी पुजलेलं आहे. तर असं नाही की बोरच पुजायचं आहे, ते बोरांनीच पुजायचं आहे, त्याच्यामागे काय आहे असं काही नाही. त्यावेळेला जसं आम्ही वट सावित्री करतो तेव्हाही आंबा, फणस हे सगळं घेतो. कशासाठी? की त्यावेळेचं ते फळ होतं. त्यावेळी दुसरं काही असतं तर दुसरं काही घेतलं असतं. म्हणून एखादी गोष्ट नाही मिळाली तर असं म्हणजे आटापिटा करण्यात काय अर्थ नाही. आता हे आमचे दोघींचे वाण, मध्ये नारळ ठेवला आणि दुसरीकडे तिचे पाच मांडले, इकडे माझे पाच मांडून ठेवले. आता दोघेही आम्ही ओसून घेऊ.
हाय, नमस्कार. आज आहे संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला माझी पूजा बघा कशी करतोय आपण. हळदी कुंकू. बाकी सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा.
Water cannon, water spray.
आता आपलं ओसूया.
आपण लुकआउट वेळेवर पूर्ण करू शकणार नाही.
हाय
सगळ्यांनी मिळून केलं तर वेळेवर काम होईल.
गाणं पाहिजे ना, बोलू नका तो. आणि त्या मी
आमच्या बाबूचं टी व्ही आणि धमाल चालूच असते. आता मी पूजेची सुरुवात करते. आता माझ्या सगळ्या वाणांना मी हळदी कुंकू लावणार आहे. तांदळाचे दाणे टाकायचे, सगळ्यांना फुलं व्हायची, आरती करायची आणि प्रत्येक वाण आपलं ओसायचं. वाण ओसायचे म्हणजे हे नारळ घ्यायचा आणि प्रत्येक आपल्या वाणावर ते ठेवून तो असा पाच पाच वेळा असा सगळ्या वाणांना ओसून काढायचं. असं आमच्याकडे संक्रांतीचा ओसा करतात. आता यात थोडा बहुत फेरफार असेल कोणाचा, पण मला माझ्या आईकडून हे असंच सांगितलेलं, त्या पद्धतीने मी ओवसते. अशा पाचही वाणांना आपण ओसून झालं की तो नारळ ठेवून द्यायचा. आता ती आली, तिचा ओसा करेल, ती हळदी कुंकू घालेल. हारफूल झालं, आरती केली तिने की मग ती असं नारळाने ओसून घेईल. असं छान ओसून झालं. खूप बरं वाटतं सणावाराचं, देवाचं पण काम छान होतं.
नमस्कार. या वेळेला या आम्ही नवीन घरची आमची पहिलीच संक्रांत आहे, त्यामुळे जरा आणखीन बरं वाटतंय. पूजा वगैरे झाली आहे.
संक्रांतीचं तिळगुळ घ्या गोड गोड बोला इतपत आहे. शिवाय काळे कपडे घालायचे. मी खूप वर्षांनी पहिल्यांदाच काळी साडी नेसली आहे, म्हणजे बॉर्डर काळी आहे तिची. आवडतो मला काळा कलर, पण म्हणतात देवाला नाही चालत. आता देवाला नसतं चाललं तर डोक्यावरती केस काळे आहेत. ठीक आहे, प्रत्येकाने आपल्या सोयीप्रमाणे काळे कपडे देवाला चालत नाही त्याचं काय मला माहिती नाही, पण बघा उष्णता शोषून घेण्याचं काम काळा कलर करतो. त्यामुळे ह्या टायमात आपल्या थंडी असायची, पूर्वी भरपूर थंडी असायची. ते तेल गोठायचं माहिती आहे ना, यावेळेला आमच्या गावी गोठलेलं. मी आता थंडीत गेली, खरंच मी दाखवणार होते तुम्हाला, ते विसरले. तर थंडीत तेल वगैरे गोठायचं, इतकी थंडी असायची. मग अशा वेळेत काळे कपडे वापरायचे की थोडीशी ऊब सूर्याची आपल्याकडे ये ये यायला पाहिजे म्हणून. आणि उन्हाळ्यात बघा व्हाईट कपडे वापरतात, पातळ कॉटनचे, काळा कपडे नाही उन्हाळ्यात वापरत, तसं आहे. आणि मग याला जोड की सगळेच मग आता काळे आपण अरे उष्णता शोषून घेणार म्हणून काळे कपडे वापरा, तर असं काही कोणी वापरणार नाही. मग त्याला देवाची, मग सूर्याचा पुत्र शनी, शनीला खुश करण्यासाठी काळे कपडे वापरायचे. असं असं सगळे प्रथेने हे काळे कपडे आले. हरकत नाही, वापरा नाही वापरा, काही त्याच्यात हे नाही. आज मी संक्रांतीला ओसायला खास काळी साडी नेसली. बाकी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा संक्रांतीच्या. नमस्कार.
उडव. लांब कर ना धागा.